आपला नेहमीचा प्रश्न असतो तो म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं. रोज रोज वेगवेगळे पदार्थ बनवायचे तरी काय? तर हे जर तुम्हाला टेन्शन असेल तर हे एक snacks आहे जे एकदा नक्की बनवून बघा. नाश्त्याला अप्रतिम लागतं, मुलंही नेहमी खातील, नेहमी फरमाईश करतील बनवायला, कारण चवीला एवढं अप्रतिम आहे ना की खाल्ल्यानंतर पोट भरेल पण मन भरणार नाही. तर बघू शकता एकदम सॉफ्ट असं मस्त स्पॉन्जी असा आपला हा snacks तयार झालेला आहे आणि साहित्यही खूप कमी लागतं. सोबतच आपण जी चटणी बनवली आहे ना अप्रतिम लागणार आहे. कुठल्याही snacks तुम्ही ही खाऊ शकता. तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे रवा. तर एक कप मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड वगैरे असेल तोही चालेल, कारण आपल्याला याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. तर हा मेजरमेंटसाठी तुम्ही घरातला कुठलाही कप घ्या आणि त्याने सर्व साहित्य मापून घ्या. तर rava आपण घालणार आहोत मिक्सर जारमध्ये आणि यामध्ये आपल्याला थोडंसं अजून एक दोन साहित्य ॲड करायची आहे. तर सर्वप्रथम आपण रव्या छान असं बाइंडिंगसाठी घालतोय तांदळाचं पीठ. तर दोन चमचे भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे चवही खूप छान येते आणि छान असं बाइंडिंग येतं रव्याला, तर त्यामुळे दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्या कपाने आपण rava मोजून घेतला होता त्याच कपाने आपण एकदम फ्रेश दही घ्यायचं आहे. आंबट दही घ्यायचं नाही, लक्षात ठेवा, ताजं दही घ्यायचं आहे, नाहीतर ना snacks ला असं आंबट फ्लेवर येईल, तो छान नाही लागणार. तर आता याच कपाने आपण घेणार आहोत अर्धा कप पाणी. तर टोटल आपण एक कप rava, एक कप दही आणि एक अर्धा कप घेतलेला आहे पाणी. म्हणजे आपलं बॅटर जे आहे एकदम परफेक्ट होईल. तर हे मिक्सरला मस्त एक एक दोन मिनटं आपण फिरून घेतलेलं आहे. असं केल्याने काय होतं, छान मिक्सही होतं आणि बॅटर एकदम स्मूथ असं होतं. बघा ते छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी पटकन होतं, त्यामुळे मिक्सरलाच फिरून मस्त असं तयार करा. आता हे rava यामध्ये आपण घातलेला आहे, त्याला थोडंसं फुलायला टाईमही लागतो आणि यामध्ये आपण टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला snacks आपण करणार आहोत अजून एक काम. तर त्यासाठी बघा मी पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतले आणि त्यानंतर एक चमचा चण्याची डाळ घातली. यामुळे ना नाश्ता खूप छान लागतो, कुरकुरीत ही चण्याची डाळ खाताना ना खूप मस्त लागते, तर नक्की एकदा घालून बघा. तर आधी सर्व प्रथम ना एकदम कमी गॅसवरती चण्याची डाळ थोडीशी हलकीशी भाजून घ्यावी. यावरती ना थोडं थोडंसं लालसरपणा येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, त्यामुळे डाळ छान आतपर्यंत भाजली जाते आणि कुरकुरीत होते. आता डाळ बघा मस्त थोडीशी लालसर झालेली आहे. त्यानंतर यामध्ये ना अर्धा चमचा राई घालायचा आहे. राई थोडीशी तडकली का अर्धा चमचा घालूया जिरं. तर बस अर्धा चमचा, जास्त घालायची गरज नाही आहे. आता हे थोडंसं राई आणि जिरं थोडंसं हलकंसं आपण भाजून घेऊया. गॅस लक्षात ठेवा आपल्याला एकदम मंदवरती ठेवायची आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे.
आता मस्त राई, जिरं आणि डाळही छान भाजली गेलेली आहे. तर यामध्ये घालूया आपण एक कांदा. तर अगदी मध्यम साईजचा मी असा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आता कांदाही आपण छान असा यामध्ये भाजून घेणार आहोत तेलामध्ये. तर आपल्याला एकदम असं ब्राऊन वगैरे कलर करायचा नाही आहे कांद्याचा, थोडंसं याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि थोडासा गुलाबीसरपणा येईपर्यंत आपण हा कांदा भाजून घेणार आहोत. तर कांदा थोडासा भाजल्यानंतर यामध्ये ना पाच सहा ल कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घालायची आहेत. एक हिरवी मिरची घेतलेली आहे मी, एकदम मोठ्या साईजची होती त्यामुळे मी एकच घेतली आणि एकदम बारीक बारीक चिरून घेतले. आता तुम्ही दोन छोट्या असतील तर दोन हिरव्या मिरच्या घेतलात तरी चालेल. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बघा, हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याला लगेचच आपण जो rava भिजवून ठेवला होता यामध्ये घालायचा आहे. असं केल्याने काय होतं, कांद्याचा कच्चेपणाही जातो आणि आपल्या snacks ला चवही खूप छान येते. त्यामुळे शक्य असेल तर कांदा वगैरे व्यवस्थित भाजूनच घाला. तर आता कांदा आणि भाजून झाल घातल्यानंतर याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, आता भाज्या यामध्ये फक्त कांदा छान लागतो. तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटोही घातला तरी चालेल, पण जास्त भाज्या वापरू नका. तर आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याला आपण कमीत कमी म्हणजे असं rava फुलण्यासाठी दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. तर इथे मी याला झाकून दहा मिनटं ठेवते रेस्टवरती आणि तोपर्यंत आपल्या snacks साठी मस्त अशी चटपटीत चटणी बनवून घेऊया. तरी बघा, अशी आपण बनवणार आहोत चटणी जी चवीला अप्रतिम लागते. कुठल्याही snacks बरोबर तुम्ही खाऊ शकता, साऊथ इंडियन snacks बरोबर अप्रतिम लागते. तर पॅनमध्ये मी घेतलेलं आहे दोन चमचे तेल. तेल तापलं का यामध्ये ना अर्धा चमचा जिरं घालायचं, राई घालू नका कारण आपल्याला याची पेस्ट करायची त्यामुळे जिरंच घालायचं. आणि एक छोटा साईजचा कांदा घेतला आहे मी. कांदा असा बारीक किंवा मध्यम असा कुठला साईजचा कापला तरी चालेल. तर कांदा थोडासा हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. या चटणीसाठी आपण विशेष म्हणजे खोबऱ्याचा वापर नाही करणार आहोत, तरी चटणी जी आहे अप्रतिम चवीला लागते. इडली डोशाबरोबर एकदा तुम्ही ही चटणी खाऊन बघा. आता एक हिरवी मिरची घातलेली आहे, छोट्या साईजची हिरवी मिरची घेतलेली आहे. सोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि दोनच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जास्त घालू नका, पण आलं आणि लसूण नक्की घाला, मस्त टेस्ट येते. आता जर तुम्ही लसूण खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल, पण आलं नक्की घाला. आता आलं आणि लसूण मस्त असं कांद्याबरोबर आपण हलकंसं भाजून घेणार आहोत. थोडंसं भाजलं गेल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण शेंगदाणे. तर साधारण दोन चमचे एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत. हे आपल्याला ह्या कांद्याबरोबर हलके भाजून घ्यायचे, जास्त एकदम असं करपवायचे वगैरे नाही आहे, थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि हलकासा यावरती ना असं कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. सोबतच इथे मी घालते एक चमचा फुटाणा डाळ. फुटाणा डाळीमुळे आपल्या डाळची फुटाणा डाळ आणि शेंगदाण्यामुळे आपल्या चटणीला छान असं बाइंडिंग आणि टेस्टही खूप छान येतं. तर त्यामुळे मी इथे फुटाणा डाळ आणि शेंगदाणे घातलेले आहेत. तर हलकेसे आपण मध्यम गॅसवरती हे भाजून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असा थोडासा हलकासा कलर आल्यानंतर यामध्ये घालते थोडीशी चिंच. तर जास्त नाही, अगदी छोटासा तुकडा घेतलेला आहे मी. आता तुम्हाला किती चटणी आंबट हवी त्यानुसार तुम्ही चिंच कमी जास्त करू शकता, पण जास्तही आंबट चांगली नाही लागत, तर थोडीशी चिंच घाला. हलकंसं आपण याला अजून थोडंसं भाजून घेणार आहोत. तर बघा सर्व साहित्य छान असं भाजलं गेलेलं आहे. तर यापेक्षा जास्त भाजायची गरज नाही. तर गॅस करूया बंद आणि हलकंसं थंड करून घेऊया आपण. तर आपलं हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये याला घालून घेऊया आणि याची आपल्याला वाटायची मस्त चटणी. तर या पद्धतीने ना चटणी नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. तर हे सर्व साहित्य आपण मिक्सर जारमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये अजून आपल्याला दोन साहित्य ॲड करायचे, जास्त नाही. तर सर्वप्रथम घालणार आहोत आपण कोथिंबीर. तर कोथिंबीर बघा इथे मी देठासहित वापरलेली आहे, यामुळे चव खूप छान लागते. सोबतच घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी घालून छान असं आपण एकदम बारीक अशी एकदम पेस्ट स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर ही चटणी आपली मस्त अशी बारीक एकदम स्मूथ वाटून झालेली आहे. टेक्स्चर बघू शकता किती छान आलेला आहे आणि कलरही मस्त आलेला आहे, एकदम हिरवाही नाही आणि व्हाईटही नाही, मध्यम असा कलर आलेला आहे. वरून थोडीशी हलकीशी मी फोडणी घालते, नाही घातला तरी चालेल. थोडीशी फोडणी घातल्यामुळे लुकही खूप छान येतो. तर ही गरमागरम फोडणी घातलेली आपली चटणी झाली आहे तयार. कुठल्याही इडली डोशाबरोबर तुम्ही खाऊ शकता, snacks खाऊ शकता. तर आता आपलं बॅटरही चेक करूया. बघा मस्त असा फुललं गेलेला आहे आणि घट्टही झालेलं आहे, कारण रवा छान असा फुलला गेलेला आहे. याच पद्धतीचं आपल्याला बॅटर लागतं. तर त्या मी जेवढं पाण्याचं प्रमाण वगैरे सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही घेतलात तर एकदम परफेक्ट आपले डोसे तयार होतील. तर इथे घालायचं आहे आता चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालूया थोडीशी. आणि आता आपला स्नॅक जे चांगलं सॉफ्ट स्पॉन्जी होण्यासाठी यामध्ये घालते दोन पिंच एवढा बेकिंग सोडा, किंवा मग तुम्ही अर्धा चमचा इनो घातलात तरी चालेल, इनो फ्रूट सॉल्ट येतं, त्यापेक्षा बेकिंग सोडाने छान टेक्स्चर येतं, तर टेस्टही खूप छान येते. त्यामुळे मी बेकिंग सोडा वापरलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती मी पॅन तापत ठेवलेला आहे, तोपर्यंत छान असं फेटून घेऊया आपण.
तर बघा मस्त असं फेटून आपलं जे बॅटर आहे तयार, ते एक चमचा भरून मी इथे बॅटर घेणार आहे. पॅनवरती अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धा चमचा एवढं तेल छान असं पर पसरवून घेतलेलं आहे पॅनवरती. आणि एक चमचा बॅटर जे आहे ते आपण असं पसरवायचं नाही आहे, घट्ट फक्त एका जागेवरच टाकायचं आहे. ते आपोआप थोडंसं हलकासा पसरलं जातं आपलं, कारण ह्या जे snacks आहे आपल्याला जाड पाहिजे, एकदम पातळ वगैरे नाही करायचं आहे, थोडं मध्यम असं जाड पाहिजे. वरून थोडंसं तेल घालूया, अगदी कमी तेलामध्येही तयार होतं आणि छान लागतं हे snacks चवीला. तर याला कवर करून फक्त दोन मिनटं एकदम कमी गॅसवरती वाफून घ्यायचं आहे. तर एका साईडने बघा छान असं वाफलं गेलेलं आहे. त्यानंतर याला आपण पलटून दुसऱ्या साईडने छान असं वाफून भाजून घेणार आहोत. तर गॅस एकदम मंदवरतीच ठेवायचं आहे. थोडंसं हलकंसं साईडने तेल टाकून घेऊया, म्हणजे कसं साईडने छान असं भाजलं जातं. पॅनवरती केल्यामुळे काय होतं, अजिबात खालून चिटकतही नाही आणि तेलही खूप कमी लागतं. तर आता याला पलटून दुसऱ्या साईडने छान असं परतून घेणं भाजून घेणार आहोत. तर बघा कलरही खूप छान आलेला आहे, मस्त असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं असतं. म्हणजे भाज यामुळे छान नाश्ता तर आपलं छान असं आतपर्यंत शिजलाही जातो, सॉफ्ट राहत नाही, एकदम खातानाही मजा येते. आणि कलर असा की दोन्ही साईडने व्यवस्थित लालसर आला पाहिजे, इतपत आपल्याला हे भाजायचं आहे. तर हे बघा आपलं snacks झालं आहे तयार. तर कसं वाटलं तुम्हाला रेसिपी मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि गरमागरमही सर्व करा. जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा झटपट बनवा आणि खाऊ शकता. बॅटर तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला सर्व करायचं असेल तेव्हा वेळेस बेकिंग सोडा टाका आणि झटपट हे snacks बनवा. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा किती सॉफ्ट स्पॉन्जी असा आपला हा snacks तयार झालेला आहे.